श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी, त्याचप्रमाणे साईबाबाच्या चरणी वंदन करतो, सर्व साधू संतांच्या चरणी वंदन करतो. आज आपल्या या पहुरपेठ नगरीमध्ये या ठिकाणी आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रमाणे साधनाताई महाजन, आपल्या गावच्या माजी सरपंच नीताताई पाटील, रामेश्वर भाऊ पाटील, आजच्या या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित अब्बू भाऊ तडवी सरपंच, उपसरपंच शरद भाऊ पांढरे, सर्व ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य, तसंच स्वामी समर्थाचे सर्व सेवेकरी, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रयत्नातून आज आपल्या पहुरपेठ नगरीमध्ये या ठिकाणी दहा सामाजिक सभागृहांचा उद्घाटन भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय जामनेर नगरीच्या नगराध्यक्ष साधनाताई महाजन यांच्या शुभ हस्ते या कामाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी खास करून आमचे गुरुवर्य हेमंतदादा जोशी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थाने मित्र, नामदार गिरीश भाऊ महाजन हे एक विकास पर्व आहे. आणि आज जर पाहिलं तर आपल्या पहुरपेठ नगरीमध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर भाऊंच्या फंडातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठिकाणी आजही सुरू आहेत. आणि अशा पद्धतीनं आपल्या गावाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा संकल्प आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उराशी घेतला आणि यासाठी भाऊंचे अनमोल सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभत आहे. एकाच वेळेला दहा सामाजिक सभागृह गावासाठी मिळणं मित्र हे काही गो साधी गोष्ट नाही. आणि अशा पद्धतीनं या कामासाठी रामेश्वर भाऊंनी अथक प्रयत्न या ठिकाणी केले आणि या प्रयत्नातून आज आपल्या गावासाठी साधारणतः अडीच कोटी रुपयाचा निधी दादा या ठिकाणी आपल्या गावाला या ठिकाणी मिळालेला आहे. भाऊंचे आभार मानावे तेवढे कमीच आहे. आणि अशा पद्धतीनं आपण पाहतो की प्रत्येक कॉलनीमध्ये सभागृह या ठिकाणी होणार आहे. आपण लग्न कार्य म्हटलं तर मित्र त्या ठिकाणी जेवणावर राहते. भाऊ तर नेहमी भाषणात सांगतात की बा जमिनीवर बस म्हणजे फपुट्यात बसून आता आपल्याला जेवण करायचं नाही, तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी मस्त स्टाईल वगैरे असली पाहिजे, स्वच्छताही असली पाहिजे. आणि म्हणूनच भाऊंनी या ठिकाणी दहा सामाजिक सभागृह आपल्या गावासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. यापुढे सुद्धा आपले अनेक विकासाचे कामं आपण भाऊंकडे त्या ठिकाणी मागितले. आपल्या गावात संपूर्ण बंदिस्त गटार पहुरपेठ गावात या ठिकाणी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जे के चव्हाण साहेब यांचाही आशीर्वाद आपल्या गावासाठी या ठिकाणी आहे. अनेक विकास कामं यापुढे सुद्धा आपल्या गावात या ठिकाणी होतील. ही जी सामाजिक सभागृहाचं काम आमचे जामनेरचे कॉन्ट्रॅक्टर अशोक पाटील यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत आणि अतिशय सुसज्ज अशा पद्धतीनं ही कामं या ठिकाणी होणार आहे. आणि आपल्या सर्वांसाठी अतिशय सर्वच कामासाठी या ठिकाणी या कामाचा उपयोग मित्र आपल्याला या ठिकाणी होणार आहे. समाजकार्यासाठी या ठिकाणी पाहिलं आपण की लोकवर्गणीतून जर म्हटलं तर अनेक अडचणी येत असतात आणि अशा पद्धतीनं अडीच कोटीचा निधी भाऊंनी आपल्याला गावासाठी दिलेला आहे. मी या ठिकाणी भाऊचं खूप खूप अभिनंदन करतो, रामेश्वर भाऊंचं या ठिकाणी मी कौतुक करतो आणि अशाच पद्धतीनं विकासाचा पर्व आपल्या या पहुरपेठ नगरीत सुरू राहील.
या सगळ्या संत परंपरेचा आशीर्वाद हा पहुर गावाला आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणून मी आधी सांगितलं की अध्यात्माचा जिथे डोक्या ज्यांच्या डोक्यावर अध्यात्माचा हात असतो त्यांचं कधी अहित होत नाही. आणि म्हणून आपल्या गावातल्या एक दोन मुली, एक हिरा दातीरची मुलगी की युनिव्हर्सिटी मार्फत ती जपानला जायला मिळाली आणि तिने मत व्यक्त करताना असं केलं की तिला काहीतरी अध्यात्माचा देवाच्या नाव स्मरणाचा आहे. आणि दुसरी मुलगी ईश्वर कला की जो बर्फाची गाडी लावतो त्याच्या मुलीला संभाजीनगरहून बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातून बोलवून आलं आणि त्या मुलीची नीटच्या पर्यंतची पुढची जे शिक्षण होईल ती जबाबदारी त्या विद्यापीठाने घेतली आहे. ह्या आपल्या गावाचे भूषण आहे. आपल्या गावातला प्रत्येक नागरिक हा सुज्ञ होत चालला आहे. पण तू माझ्या मनातली जी खंत होती मी थोडीशी महिन्याच्या अगोदर आपण भाऊबद्दल सगळेच बोलता, परंतु वहिनीबद्दल बऱ्याचदा कोणी बोलत नाही. कारण वहिनी हा फॅक्ट आहे की वहिनी कशी आहेत की माझा आणि भाऊचा वहिनीच्या ह्याच्याने पस्तीस चाळीस वर्ष संबंध आहे की जेव्हा वहिनी पहिल्यांदा प्रचाराला आल्या आणि मी सांगितलं भाऊ महिला कुठे इतरत्र जेवायला जाणार आणि माझ्या घरी जेवायला येतील, तुम्हाला आश्चर्य वाटेल की आमच्या भाऊची आई एकटी पोळ्या करत होती. वहिनीने सांगितलं ताई तुम्ही दुसऱ्या गॅसवर दुसरा तवा ठेवा, मी सुद्धा पोळ्या करते, सगळ्या बायांना एकाच वेळी जेवण करायला आपण बसू. म्हणजे ते ते बाकीचं जाऊ द्या, वहिनीच्या वहिनीच्या आई वडिलांच्या घरातले संस्कार आहे तेच आहे, ते ते तेच संस्कार आहे की बा मंत्र्याच्या पत्नी आहे हा कुठला गर्व नाही.
भाजपमध्ये शक्य आहे.
आणि भाऊच्या यशामध्ये या वहिनीच्या कर्तृत्वाचा निश्चित वाटा आहे. हे मी भाऊला आवर्जून सांगलं. भाऊ म्हणतो तू काय तिची बाजू घेत राहतो, त्याची वस्तुस्थिती सांगतो.
सिंहाचा वाटा आहे, वाटा नाही आहे, सिंहाचा वाटा आहे.
आता यानंतर साधना वहिनीचा सत्कार या ठिकाणी स्वामी
हा हा.
या महिला मंडळ महिला मंडळ.
समर्थाच्या ज्या मुली ते करतील.
नीताताई आणि रामेश्वरभाई यांच्या प्रयत्नातून आज आपल्या गावाला या ठिकाणी दहा सामाजिक सभागृह मिळालेले भाऊच्या प्रयत्नातून. यानंतर अब्बू तडवी यांचा सत्कार अनिल पाटील सर करतील.
खुर्ची मागे ठेवून द्या दादा.
हा, खुर्ची मागे घे.
उपसरपंच शरद भाऊ पांढरे यांचाही सत्कार होईल. चला सुनील पाटील. मार्केट कमिटीचे उपसभापती वासुदेव यांचा सत्कार भारत पाटील करेल.
गजानन
भारत पाटील आहे, पकाबारी आहे. चला ये ललित ये.
चला या.
ललित बुवा कॉलनीचे रहिवासी आहेत. मी त्यांना विनंती करतो यांनी राजू भाऊ जाधव यांचा सत्कार करावा. आणि आता लगेच उद्घाटनाकडे तिकडे कुदळ मारेल जाऊ.
हो, चालेल चालेल चालेल.
चल राजू. सर्व पदाधिकाऱ्याचा शब्द सुनाने सत्कार.
वा वा वा, चला.
चला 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 इकडून चला.
या.
घे बाबा हे. चला
या.
चला.
सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ माऊली की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
जय श्रीराम.
जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
या प्रदीप.
वर पाय शुभम, शुभम वर पाय एकदा. हा.
अरे सचिन, या आता मेन कामाला लागेल म्हटलं.
नव्हे, जगातील संतमुनी एकशे आठ विद्यासागरजी महाराज ज्यांचं परवा अनंतात विलीन झालं, ते आपण व्हॉट्सअपवर वाचलाच असाल, ते किती तपस्वी होते आणि त्यांच्या हातून आमच्या जैन धर्माचे किती लोकांची दीक्षा झाली. म्हणजे सर्वात जास्त दीक्षा देणारे, आयुष्यभर साखर, मीठ, दूध, ड्रायफ्रूट, कंदमूळ काहीच न खाणारे असे संत महात्मा परवा त्यांचं अनंतात विलीन झालं. त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी एक दोन मिनिटं सर्वांनी.
यानंतर नीताताईंचा सत्कार आमच्या इंगळेताई या ठिकाणी आले आहेत. इंगळेताईंना विनंती करतो की नीताताईचा सत्कार करावा. शैलेश पाटील यांना विनंती करतो की कधी भाऊचा सत्कार करावा. यानंतर मराठा समाजाच्या या ठिकाणी खटले खटराव मंदिरावर जायचं आपल्या सर्वांना. पाटील यांचा
चला.
सरपंच अब्बू भाऊ तडवी यांचाही सत्कार संतोष भाऊ चिंचोले त्यांचे सर्व सहकारी संजू भाऊ तायडे असतील, रमेश भाऊ असेल, या साऱ्यांनी अब्बू भाऊचा सत्कार करावा.
पाहिजे असं काही नाही.
माजी सरपंच नीताताई पाटील यांचाही सत्कार या भगिनींनी या ठिकाणी करावा. प्रदीप भाऊ यांचा सत्कार संतोष भाऊ चिंचोले त्यांचे सर्व सहकारी भिका पाटील महात्मा. यानंतर उपसरपंच शरद भाऊ पांढरे यांचाही सत्कार पाटील मंडळींनी या ठिकाणी करावा.
तू पुढेच राहत जा आता, नंतर मग म्हणतो आम्हाला.
शैलेश पाटील यांचाही सत्कार संतोष भाऊ पाटील यांनी करावा.
तुम्ही आहे म्हणजे मी आहेच ना.
सत्कार संतोष भाऊ यांनी करावा.
काय म्हणता तुम्हाला पाणी आम्ही
यमन दादा, यमन दादा यांचा सत्कार किरण भाऊ खैरनार हे करते. किरण भाऊ खैरनार या पुढे.
शेरू येरू जर राग होता बाबा जवायला मागे ठेवता म्हणे.
सर्व पदाधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी शब्द सुमनांनी या ठिकाणी सत्कार करतो आणि वहिनींना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी भूमिपूजन करावं.
सियावर रामचंद्र की जय, खंडेराव महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नेसताय नेसताय ना.
आताच पाणी लागून.